नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचा पहिला दिवस आणि गुरुवारची लक्ष्मी मातेची एकदम साध्या सोप्या पद्धतीने पुस्तकात दिलेल्या पद्धतीने मी आज पूजा केली आहे आणि ती तुमच्यासोबत शेअर केली आहे. पूजा केल्यानंतर माझ्या मावस भावाचं लग्न होतं आणि त्या लग्नालासुद्धा मला जायचे होते. त्या लग्नातील सुद्धा थोडेफार क्षण मी या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, पूजा कशी केली आहे ते पाहूया.
प्रथम सुरुवातीला तुम्हाला जिथे पूजा मांडायची आहे पूजेची जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि गुरुवारी कधीही घर झाडू नये, फरशा पुसू नये. बुधवारच्या दिवशीच घर झाडावे, फरशा पुसाव्यात. गुरुवारी फक्त पूजेची जागा स्वच्छ करावी. त्यानंतर स्वस्तिक काढून चौरंग मांडायचा आहे. कोरे कापड अंथरायचे आहे. तुम्ही लाल पिवळे कापड अंथरू शकता. त्यानंतर आता प्रथम आपल्याला गणपती म्हणून सुपारी मांडायची आहे आणि पूजेची सुरुवात करायच्या अगोदर प्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते. तर अशा अक्षदा ठेवून त्यावर सुपारी मांडायची आहे आणि त्यानंतर आपल्याला कलशासाठी तांदूळ घ्यायचे आहेत आणि चौरंगावर एका बाजूला तांदूळ घालायचे आहेत. तुम्ही इथे स्वास्तिकसुद्धा काढू शकता किंवा अष्टदल कमलसुद्धा काढू शकता, पण मी आज एकदम साधी सोपी पूजा करत आहे. पुस्तकात दिल्याप्रमाणे पूजा करत आहे. त्यानंतर इथे मी तांब्याचं भांडं घेतलं आहे. कलश म्हणून आपण तांब्याचं भांडं घ्यायचं आहे. त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढले आहे आणि हळदी कुंकवाचे 5 पट्टे ओढून घेतले आहेत. या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. स्वच्छ पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं घालायचं आहे. दुर्वा घालायच्या आहेत, सुपारी घालायची आहे, हळद कुंकू व्हायचे आहे, एक फूल घालायचे आहे. आजच्या दिवशी बेलपत्रीचा मान असतो, तर तो शक्य असेल तर तुम्ही पाच प्रकारच्या झाडांची पाने घ्या आणि जर 5 प्रकारच्या झाडांची पाने मिळाली नाही तर तुम्ही आंब्याची पाने किंवा खाऊची पानेसुद्धा घालू शकता. इथे मी 5 प्रकारची पाने घेतली आहेत. सीताफळ, पेरू, उंबर, जांभळ, आंब्याची पाने. नंतर आता नारळ ठेवायचा आहे. इथे मी या कलशालाच देवीचे रूप देणार आहे, म्हणून मी इथे मुखवटा आणला आहे, तर हा मुखवटासुद्धा घालणार आहे. त्यानंतर मी वस्त्र आणले आहे, वस्त्रसुद्धा घालणार आहे. देवीला दागिने घालणार आहे.
देवीला फुलांची वेणी घालणार आहे. त्यानंतर इथे माझ्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती आहे, तर ही मूर्ती मी मांडून घेतली आहे. तर प्रथम अशी सर्व पूजा मांडून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथे आपण गणपतीची स्थापना केली आहे, त्यावर असे फुलाने पाणी शिंपडायचे आहे, हळद कुंकू व्हायचे आहे, कापसाचे वस्त्र घालायचे आहे. तुमच्याकडे दुर्वा असतील तर दुर्वा व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचे आहे आणि गणपती बाप्पांना धूप ओवाळायचे आहे, दीप ओवाळायचे आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमो नमोस्तुते. आणि त्यानंतर इथे जे आपण कलशाला देवीचे रूप दिले आहे यावर सुद्धा थोडेसे पाणी शिंपडायचे आहे, हळदी कुंकू लावायचे आहे. देवीला आपण फुलांची वेणी घातली आहे तरीसुद्धा एक फूल व्हायचे आहे. तुमच्याकडे ज्या प्रकारचे फूल असेल त्या प्रकारचे फूल व्हायचे आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, धूप ओवाळायचे आहे, दीप ओवाळायचे आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर इथे आपण माता लक्ष्मीची मूर्ती ठेवली आहे. तर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही माता लक्ष्मी म्हणून सुपारीसुद्धा मांडू शकता. माता लक्ष्मीची मी सकाळी पूजा केली आहे म्हणून मी पूजा करणार नाही. तुम्ही जर पूजा केली नसेल तर तुम्ही प्रथम फुलाने पाणी शिंपडून घ्या, हळद कुंकू लावा, कापसाचे वस्त्र घाला, फुलांचा हार घाला, अक्षदा वाहून घ्या, धूप ओवाळा, दीप ओवाळा आणि लक्ष्मी मातेला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता प्रथम गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचे आहे, 3 वेळा पाणी फिरवायचे आहे, नमस्कार करायचा आहे. नंतर इथे मी लक्ष्मी मातेला विडा अर्पण करणार आहे. तर मी इथे खाऊची 2 जोडपानं घेतली आहेत, त्यावर पैसा, सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरे, बदाम हे ठेवायचे आहे. विड्यावर थोडेसे पाणी शिंपडायचे आहे, हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचे आहे, आणि विड्याला सुद्धा नमस्कार करायचा आहे. नंतर आता इथे आपण महालक्ष्मी व्रतकथा महात्म्य पूजाविधीचे पुस्तक घेतले आहे. या पुस्तकाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि हे पुस्तक सुद्धा आपल्याला चौरंगावरच मांडायचे आहे. पुस्तकाला सुद्धा फुलांनी पाणी शिंपडायचे आहे, हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचे आहे, धूप ओवाळायचे आहे, दीप ओवाळायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता इथे मी काही फळे घेतली आहेत. तुमच्याकडे जी फळे उपलब्ध असतील ती फळे आपल्याला या पूजेमध्ये मांडायची आहेत. फळांची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. मी इथे एकदम साधी सोपी पूजा करत आहे. फूल पण व्हायचे आहे, नमस्कार करायचा आहे. आता आपल्याला समई लावली आहे, समईची सुद्धा हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचे आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर इथे मी वाटीमध्ये साखर घेतली आहे. ही पूजा आपण सकाळी मांडत आहोत, त्यामुळे सकाळी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. दिवसभर उपवास असतो, त्यामुळे देवीला सुद्धा सकाळी फक्त साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सायंकाळी जे आपण गोडाधोडाचे जेवण बनवू त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याच्या वाटीखाली पाण्याने चौकोन करायचा आहे आणि वाटी ठेवायची आहे आणि त्याच्या भोवतीने पाणी फिरवायचे आहे आणि नमस्कार करायचा आहे. जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा कथा वाचायची आहे. या पद्धतीने अगदी साधी सोपी पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने मी साधी सोपी पूजा केली आहे. आता रांगोळी काढायची राहिली आहे, तर चौरंगाभोवतानी रांगोळी काढायची आहे.
पूजा झाल्यानंतर मी लग्नाला जाण्यासाठी तयार झाले आहे आणि लग्नाला जाणार आहे.
माझ्या मावस भावाचं लग्न आहे, तिथं गेल्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करेन. तर बघा, आम्ही बहिणी बहिणी बहिणीच्या मुली आम्ही सगळी चाललोय लग्नाला. रस्त्यात आहे, गाडीत आहे.
बघा सगळ्यांनी, माझी सगळी नातेवाईक, ही माझी भाऊजाई, ही तर तुम्ही ओळखतात, सख्या बहिणी सख्या जावा, मामाची मुलगी, ही मोठ्या मामाची मुलगी, ती लहान मामाची मुलगी आणि ती आणि आणि त्या माझ्या मामी, छोट्या मामाच्या, मोठ्या मामाच्या मामी वारल्या. इकडं माझी आई आहे. खूप नातेवाईक आहे. अजून पुन्हा मी एंट्री. हा माझ्या मामाचा मुलगा, खरं मला ह्याच्यावरच लग्न करायचं होतं, पण ह्याची एंट्री उशिरानं झाली. आपलं लगेच उठाय नको. ए, का गं निघाला? बघा, हा एक माझ्या मामाचा मुलगा.
हा मामाचा मुलगा बिनधास्त आहे, लाजाळू नाही.
आता तू युट्यूबला दिसणार. हा. हा माझ्या मोठ्या मामाचा मुलगा, ही माझ्या मोठ्या मामांची सून, नात्याला माझी बहीणच लागणार. हाय करा. आज भरपूर पाहुणी भेटली, खूप आनंद झाला मला.
तर बघा ताईंनो, लग्नासनं यायला संध्याकाळचे 8 वाजले. लवकर लग्नातून यायचं होतं, पण भरपूर नातेवाईक भेटले. सर्व नातेवाईक एकत्र गोळा झाले की भरपूर गप्पा रंगतात. बरेच दिवसांनी सर्व नातेवाईक भेटले, त्यामुळे गप्पासुद्धा भरपूर झाल्या. वेळ कुठे गेला कळालं सुद्धा नाही. आणि आता रात्रीचे 8 वाजले आहेत.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.